जवळपास तीस वर्षांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी को शासनाच्या दहा टक्के राखीव कोट्यातून नाशिक शहरात चार सदनिका मिळवल्या होत्या यासाठी आमचे उत्पन्न कमी असून आम्हाला दुसरे कोणतेही घर नाही अशी बतावणी करत खोटी कागदपत्रे दाखल केली होती या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि वीस फेब्रुवारीला नाशिक जिल्हा न्यायालयानं कोकाटे बंधूंना दोन वर्ष कारावास आणि पन्नास हजार मंजूर झाला आणि आता त्यांच्या शिक्षेलाही तात्पुरती स्थगिती मिळाली आहे माणिकराव कोकाटे यांच्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांनीही कॅबिनेट मंत्री असताना माडाच्या फ्लॅटसाठी स्वतःला अल्प उत्पन्न गटात दाखवले होते आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळी त्यांच्या नावावर करोडोंची दोन अलिशान घरे होती तरीही त्यांनी म्हाडाला खोटी माहिती देऊन फ्लॅट मिळवला होता नेमकं हे प्रकरण काय होतं पाच वेळा आमदार आणि दोन वेळा मंत्री राहिलेल्या संदीपान भुमरेंना म्हाडाच्या अल्प उत्पन्न गटातून घराची लॉटरी कशी लागली होती आणि त्याचं पुढे काय झालं सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतायत महाराष्ट्रभूमी प्रत्येक सामान्य माणसाला वाटतं आपल्या हक्काचं एक घर असावं त्यासाठी ते खूप कष्ट करून स्वतःच्या घराचं स्वप्न साकारत असतात मात्र सर्वसामान्यांना कमी किमतीत घर मिळावं यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात म्हाडा हा त्याचाच एक भाग या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना लॉटरी ड्रॉ द्वारे घरे उपलब्ध करून दिली जातात म्हाडाच्या योजनेत ईडब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्ग एल आय जी म्हणजे कमी उत्पन्न गट आणि एम आय जी अर्थात उच्च उत्पन्न गट अशा तीन गटात अर्जदारांच्या उत्पन्नानुसार वर्गीकरण करून घरे दिली जातात त्यामुळे कमी किमतीतही हजारो नागरिकांचं स्वतःच्या घराचं स्वप्न साकार होतं राज्याचे तत्कालीन रोजगार हमी मंत्री संदीपान भुमरे यांचं देखील असंच एक स्वप्न जून दोन हजार बावीस मध्ये साकार झालं होतं त्यावेळी एकीकडे एकनाथ शिंदे यांनी पक्षाविरोधात बंड पुकारलं होतं त्यात संदीपान भुमरे देखील शिंदेसोबत गुवाहाटीला होते आणि दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमधील चिकलठाणा येथील सदनिकांसाठी ऑनलाईन सोडत जाहीर झाली यात संदीपान भुमरे यांना आमदार कोट्यातून म्हाडाचं घर लागलं होतं भुमरे यांनी एल आय जी अर्थात अल्प उत्पन्न गटातून चिकलठाणा येथील सदनिकासाठी अर्ज केला होता म्हाडाच्या घरासाठी त्यांनी दहा जून दोन हजार बावीस रोजी अर्ज करताना दोन हजार एकवीस बावीस चे मासिक उत्पन्न पन्नास हजार रुपये वार्षिक सहा लाख उत्पन्न दाखवले होते चिकलठाण्याच्या गट क्रमांक सातशे आठ मधील तीनशे नव्वद सदनिकांचा हा प्रकल्प आहे म्हाडाच्या नियमानुसार या सदनिकांमध्ये लोकसभा विधानसभा विधान, विधान परिषदेच्या विद्यमान आणि माजी सदस्यांसाठी दोन टक्के सदनिका राखीव ठेवल्या जातात याच आमदारांसाठीच्या राखीव कोट्यातून संदीपान भुमरे यांना घराची लॉटरी लागल्याचं तेव्हा सांगण्यात येत होतं खासदार भुमरेंना त्यावेळी एल दोन दोन दोनशे दोन, दोन क्रमांकाचा फ्लॅट लागला होता संदीपान भुमरे यांना म्हाडाची लॉटरी लागल्यानंतर सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं होतं राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांकडे खरंच स्वतःचं घर नव्हतं का असेल तर मग त्यांना म्हाडाच्या राखीव कोट्यातून घर गर घेण्याची गरज का भासली असे प्रश्न त्यावेळी उपस्थित केले जात होते त्यामुळे संदीपान भुमरे त्यावेळी चांगलेच वादात अडकले होते म्हणूनच त्यांनी नंतर पैसे देखील भरले नाही मी अर्जच केला नव्हता चुकून माझं नाव यादीत आलं दोन बंगले असताना मी अर्ज कसा करेन माझे नाव यादीत आलं असेल तर मी अधिकाऱ्यांना सांगून डिलीट करायला सांगतो मला फ्लॅट नकोय असं त्यांनी सव्वीस जून दोन हजार बावीसला ला जाहीर केलं पण दुसरीकडे जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत त्यांनी म्हाडाला घर नको असं कळवलंच नव्हतं अशी ही माहिती समोर येते नुकतेच त्यांचे घर म्हाडाने यवतमाळमधील पोलीस कर्मचाऱ्याला दिलंय अर्जदार मुदतीच्या वेळेत आले नाहीत तर आम्ही दावा रद्द करतो अगदी त्याचप्रमाणे संदीपान भुमरे आले नाहीत त्यामुळे त्यांच्या जागेवर आम्ही गरजवंतांची निवड केली आहे म्हाडाची ही सर्वसाधारण प्रक्रिया आहे अशी प्रतिक्रिया म्हाडाचे सीईओ किशोर काटवडे यांनी दिली दरम्यान अर्जासोबत भुमरे यांनी उत्पन्नाच्या बाबतीत खोटी माहिती दिली होती मासिक उत्पन्न पन्ना पन्नास हजार रुपये दाखवलं होतं पण प्रत्यक्षात दोन हजार एकोणावीस व दोन हजार चोवीसच्या निवडणूक शपथपत्रात त्यांचं मासिक उत्पन्न हे दोन पूर्णांक एकोणनव्वद लाख रुपये होत सोबतच पाच पूर्णांक चोवीस कोटींची अधिकृत संपत्ती असल्याचंही सांगितलं होतं शपथपत्रानुसार भुमरेंचे पाचोडचे घर अठ्ठावीस पूर्णांक त्रेचाळीस लाखांचं आहे तर संभाजीनगरातील गारखेड्यात एक पूर्णांक एकवीस कोटींचा अलिशान बंगला सुद्धा आहे असं असतानाही त्यांनी घरासाठी म्हाडाकडे अर्ज केला होता तसंच सरकारी योजनांसाठी गुन्हे दाखल नसावेत असाही नियम आहे पण खासदार भुमरेंवर गंभीर स्वरूपाचे नऊ फौजदारी गुन्हे आहेत दरोड्याच्या गुन्ह्यातून ते अजूनही बाहेर पडलेले नाहीयेत तरीही म्हाडाने त्यांना पात्र कसं ठरवलं होतं नगर विकास मंत्री एकनाथ शिंदेंकडून कारवाईची अपेक्षा नाही त्यामुळे आपण भुमरे यांची लोकपालांकडे तक्रार करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सुहास वानखेडे म्हणाले त्यामुळे आता खासदार संदीपान भुमरे यांच्यावर या प्रकरणात खरंच काही कारवाई होईल का आणि अशा प्रकरणांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी आमदारांना वेगवेगळ्या न्याय दिला जातो का यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा